अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
घाटघर चोंढा धबधब्यावर पर्यटकांची गर्दी. पर्यटनासाठी सुरक्षित असल्यानं पर्यटक घेतात आनंद. शहापूर तालुक्यात पाऊस चांगलाच पडत असल्यामुळे अनेक नद्या, नाले, ओढे प्रवाहित झाले असून डोळखांब भागातील नयनरम्य अशा सह्याद्रीच्या कुशीत लपलेला चोढा धबधबा प्रवाहित झाल्यानं अनेक पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होताना दिसत आहे. हा धबधबा दर्याखोऱ्यातून उंचावरून फेसाळत वाहत असून देखील या ठिकाणी पर्यटकांना हा धबधबा सुरक्षित असल्यानं अनेक पर्यटकांना या धबधब्याची भुरळ पडून सुट्टीच्या दिवशी युवक युवतींची गर्दी बघायला मिळते. शनिवार आणि रविवार सुट्टी असल्यानं मुंबई, ठाणे शहरातील पर्यटक या धबधब्यावर येऊन निसर्गाचा मनसोक्त आनंद घेतात. यामुळे या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी गर्दी होत असते. यामुळे स्थानिकांना रोजगार देखील मिळत असल्यानं स्थानिक धंद्यावाले समाधान व्यक्त करत आहेत. Breaking news Marathi, Dolkhamb.